नमस्कार प्रेक्षकांनो, लपंडाव मालिकेचा अठरा सप्टेंबरचा भागाचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर यामध्ये आपण मागील भागामध्ये पाहिलं की कसं तेजस्विनी जी आहे ती दाभाडे काकूंना कारमध्ये धमकावत असते, तर तोच तिने ते कंटिन्यू केलेला आहे. तर तेजस्विनी त्या चाळीसाठी दाभाडे काकूंना गाडीमध्ये धमकावत असते व त्यांचा गळा आवळत असते, पण तेवढ्यात तेथे कान्हा येतो. कान्हा येतोय हे पाहताच तेजस्विनी लगेचच तो दोर लपवून ठेवते व असं दाखवते जसं काय तिला दाभाडे काकूंची खूप काळजी आहे, ती त्यांची काळजी करते वगैरे. तर तितक्यात तेथे कान्हा येऊन विचारतो, काय झालं मावशी तुम्हाला? तेव्हा तेजस्विनी सांगते की त्यांना ना श्वास घ्यायला थोडा त्रास होतोय, थोडं सफोकेशन होतंय त्यांना. हे काय दाभाडे, तुम्ही सांगायचं ना हो मला, त्याचं काय आहे ना, यांना एवढ्या महागड्या गाडीमध्ये बसायची सवय नाही आहे ना, म्हणून झालं असेल कदाचित. असं तो तिचा श्रीमंतीचा टेंभा मात्र त्या दोघांसोबत मिरवत असते. आता मात्र दाभाडे काकू खूपच घाबरलेल्या असतात. तेव्हा कान्हा म्हणतो की मावशी बाहेर या बरं तुम्ही आधी, म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल. पण तेजस्विनी मात्र दाभाडे काकूंचा हात जोरात दाबते व बोलते, दाभाडे अहो लक्षात आहे ना मी काय सांगितलं आहे ते, तेवढं काम झालं पाहिजे हं माझं. त्यांना असं एकदम धमकावण्याच्या स्वरातच त्यांच्याशी बोलते व त्यानंतर त्या दाभाडे काकू ज्या आहेत त्या गाडीतून बाहेर येतात व कान्हा त्यांना मंदिराकडे घेऊन जात असतो. त्यानंतर मग त्यांचा तेजस्विनीचा ड्रायव्हरही तिथे येतो व ती त्यानंतर घरी जाण्यासाठी निघते. पण त्या दाभाडे काकू मात्र खूप घाबरलेल्या असतात झालेल्या प्रसंगाबद्दल. त्यांना म्हणजे त्यांची अवस्था अशी झालेली असते की ते त्यांचं दुःख कान्हाला किंवा दुसरं कोणाला सांगूही शकत नसतात. प पण ते इतक्या जास्त त्या सरकारला म्हणजेच तेजस्विनीला घाबरलेले असतात, तिचं भय इतकं त्यांच्या मनामध्ये बसलेलं असतं की त्यांच्या तोंडून शब्दही फुटत नसतात. कान्हा त्यांना मंदिराकडे घेऊन येतो व त्यांना विचारतो की मावशी नक्की काय झालं तुम्हाला? पण दाभाडे काकूंना मात्र काही सांगता येत नसतं. तर इकडे सखी जी आहे ती घरी जाण्यासाठी निघालेली असते. ती इकडे तिकडे कुठे तिची आई दिसते का, गाडी दिसते का पाहत असते, पण इकडे मात्र कुणीच नसतं. तेवढ्यात त्या कान्हाचे मित्र तिथे येतात व त्यांना विचारतात, हे काय निघालात का तुम्ही, कसा वाटला आजचा कार्यक्रम, कसा झाला? त्यावर ती सांगते की हो खरंचच खूप छान झाला हो कार्यक्रम आणि तुम्ही खूप छान नियोजन केलं होतं कार्यक्रमाचं. तेव्हा कान्हाचे मित्र सांगतात की हे सगळं तर आमच्या कान्हाने केलं होतं म्हणून. तितक्यात कान्हा तिथे येतो व विचारतो, हे काय तुम्ही लोक माझं चुगली करताय का मॅडमकडे? त्यावर त्या सांगतात, नाही हो, चुगली नाही, उलट ते तर तुमचं कौतुकच करत होते की हे सगळं नियोजन तुम्ही केलं आहे म्हणून, खरंच खूप छान झाला कार्यक्रम. असंच त्यांचं बोलणं चालू असतं. तर कान्हा त्यांना विचारतो, हे काय तुम्ही अजून इथेच, तुम्ही निघाला आहेत का? त्यावर ती सांगते की हो, मी तर गा आईची गाडी किंवा आई कुठे दिसते का तेच पाहते. तेव्हा कान्हा सांगतो, अहो तुमची आई तर चालली गेली. हो म्हणजे आताच ते दाभाडे काकूंसोबत बोलत होते गाडीमध्ये, मग दाभाडे काकूंना त्रास होत होता म्हणून मी त्यांना घेऊन आलो, तर तितक्यात तुमची आई निघून गेली. आता मात्र सखीला खूप वाईट वाटत असतं की आई मला न सांगता कशी काय निघून गेली बरं, मला एकटीला इथे सोडून कसं काय निघून गेली. तेव्हा ती सावरासावर करते की कदाचित असं झालं असेल की तिला काहीतरी महत्त्वाचं काम आठवलं असेल, खूप बिझी असते ना आई, ती घरी नसेल गेली, ती कुठेतरी कामाच्या निमित्तानंच गेली असेल. तेव्हा कान्हा बोलतो की ठीक आहे, आम्ही तुम्हाला सोडवतो म्हणून. पण ते सखी सांगते की नाही नाही, मला एकटीला राहायची सवय आहे. त्यावर तो बोलतो, काय एकटीला राहायची म्हणजे? त्यावर ती सावरासावर करते की म्हणजे अहो एकटीला जायची सवय आहे. तर त्यानंतर कान्हा साईबाबांकडे त्याचं जेवणाचं ताट घेऊन येतो व साईबाबांची माफी मागतो की माफ करा हं, आज तुमच्याशी असं निवांत गप्पा मारायला बोलायला मला टाईमच नाही मिळाला, थोडी धावपळ होती ना आज, पण हो तुमच्या कृपेने आज एक चांगली नोकरी चालून आली आहे माझ्यासाठी. उद्याही माझ्यावर असंच लक्ष ठेवा हं, उद्याचा दिवसही माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. असं बोलत तो जेवण करत असतो. तर इकडे सखी एकटीच रस्त्याने घरी जाण्यासाठी निघालेली असते. ती रडत असते व तिला खूपच वाईट वाटलेलं असतं तिच्या आईने ती तिच्या तिला जी काही वागणूक दिलेली असते त्याबद्दल. तर ती रस्त्याने पाहते की एक आई तिच्या बाळाला घास भरवत असते, पण तो मात्र आईच्या हाताने खायला नकार देत असतो. तेव्हा सखी त्याला विचारते, अरे बाळा काय झालं? तेव्हा तो सांगतो, पहा ना ताई, मी आता एवढा मोठा झालोय तरी आईला कळतच नाही ती तिच्याच हाताने मला भरवतीये म्हणून. तेव्हा सखी त्याला समजावते की अरे हो, तू खूप लकी आहेस म्हणून, की तुझ्याकडे आई आहे आणि तुझी आई तुला इतक्या प्रेमाने खाऊ घालतीये म्हणून. तर त्यालाही पटतं व तोही आईच्या हाताने खाण्यासाठी तयार होतो. सखी मात्र आता तिचा तिच्या आईबाबांसोबतचा फोटो पाहून खूपच भावूक झालेली असते. तर इकडे तेजस्विनी एका अंधाऱ्या खोलीमध्ये येते. त्यामध्ये तिने कुणाला तरी डांबून ठेवलेलं असतं, पण आता ही डांबून ठेवलेली व्यक्ती कोण आहे ते काही आपल्याला दिसत नाही आहे, कारण त्या व्यक्तीचा चेहरा वगैरे पूर्णपणे झाकलेला आहे. तर तर तेजस्विनी तिथे येते, केक घेऊन आलेली असते ती व बोलते की हे बघ, तुझ्या सखीच्या वाढदिवसाचा केक आहे हा, एकवीस वर्षांची झाली तुझी सखी.
आता ही नक्की कोणाला बोलते व तुझी सखी असं बोलते ती, यावरून तर असंच वाटतंय की ही तेजस्विनी जी आहे ती सखीची खरी आई नसावी कदाचित. पण तर इकडे सखी घरी पोहोचलेली असते. ती खूपच भावूक झालेली असते. ती तिच्या आईवडिलांसोबतचा तिचा लहानपणीचा फोटो घेते व तिने केकही आणलेला असतो. ती स्वतःशीच बोलत असते की पहा ना, या घरामध्ये किती माणसं आहेत, इतक्या गर्दीमध्ये सुद्धा मी आज एकटी पडलेली आहे. आणि तिच्या बाबांशी बोलत असते ती, बाबा तुम्ही होतात तेव्हा दरवर्षी किती छान बर्थडे सेलिब्रेट करायचा माझा. तर इकडे तेजस्विनी त्या अंधाऱ्या खोलीसो मध्ये त्या व्यक्तीसोबत बोलत असते. बोलत म्हणजे ती थोडं धमकावतच असते की आता बघ, तुझी सई जी आहे ती एकवीस वर्षांची झाली आहे, म्हणजे ती आता तिच्या मर्जीने तिची सगळी प्रॉपर्टी, पैसा सर्व काही कुणाच्याही नावाने करू शकते. आणि मला तर आता सईचा पडता काळ व माझा चढता काळ दिसायला लागलेला आहे. हे आहेत ते प्रॉपर्टीचे पेपर व यावर मी आता सखीच्या सह्या घेणार आहे व आता सगळी काही प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेणार आहे. मी असणार आहे याची नवीन मालकीन या सगळ्या प्रॉपर्टीची, असं म्हणून ती धमकावत असते. तर तितक्यात ती माचीसची काडी पेटवते व त्या व्यक्तीला घाबरवायचा प्रयत्न करते. पेटवू का, पेटवू का, व बोलते मेणबत्ती पेटवू का असं बोलतीये मी, व केकवरची मेणबत्ती पेटवते. खूपच ॲटिट्यूडमध्ये असते ती. तर इकडे सखी खूपच नाराज झालेली असते. बिचारीला काय करावं तेही कळत नसतं. ती त्या फोटोसोबतच बोलत असते. तिला तिच्या बाबांची खूप आठवण येत असते, कारण तिचे बाबा जेव्हा होते लहानपणी तेव्हा ते खूप छानपणे तिचा बर्थडे सेलिब्रेट करत होते. मात्र इकडे काळोख्या खोलीमध्ये तेजस्विनी आता सुरा उचलते व त्या व्यक्तीच्या मानेला लावते व बोलते, कापू का, कापू का. ती थोडक्यात धमकावतच असते त्या व्यक्तीला. पण ती व्यक्ती मात्र कोण आहे हे मात्र आपल्याला या एपिसोडमध्ये कळत नाही, कारण त्या व्यक्तीने पूर्णपणे स्वतःला झाकून घेतलेलं आहे आणि तेजस्विनीही त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख वगैरे करत नाही, त्यामुळे त्या व्यक्तीबद्दल आपल्याला इथे जास्त माहिती काही मिळत नाही आहे. तर इकडे सई अशा भारावलेल्या अवस्थेमध्ये स्वतःलाच विश करत केक कापताना दाखवलेली आहे. तर इकडे ही तेजस्विनी त्या व्यक्तीला धमकावते व धमकावताना बोलते की मी तर तुला मारणारच आहे, पण आत्ता नाही हं, एक एक करून सगळ्यांनाच मारणार आहे मी, या घरातल्या सगळ्याच लोकांना मारणार आहे मी एक एक करून, आणि मग मी एकटी या घराची, या प्रॉपर्टीची, या सगळ्या साम्राज्याची मी एकटीच मालकीण होणार आहे.
असं तिचं धमकावणं मात्र इकडे सुरूच असतं. पण दुसऱ्या दिवशी काय होतं की ती जी लहान मुलगी दाखवली होती ना कुल्फी, सखीची चुलत बहीण, ती येते व किचनमध्ये तिला नाश्ता करायचा असतो. तर पास्ता पाहून ती खूप खुश होते व खाण्यासाठी घेते. तर तेवढ्यात ती उर्मिला काकू म्हणजे त्या कुल्फीची आई तिथे येते व तिला बोलते, नाही ह कुल्फी, तुला माहीत नाही का की सरकारांनी खाल्ल्याशिवाय आपण कोणीही काहीही खात नाही म्हणून. तर तितक्यात तिथे तेजस्विनी येते व ती तिच्यासोबत तो जो सखीचा मोठा काका दाखवला आहे तोही येतो. आता तेजस्विनीच्या हातामध्ये एक फाईल असते. ती फाईल पाहून ॲक्च्युली सगळेच थोडेसे म्हणजे असे भांबावलेले असतात. ती तिथे येताच ती उर्मिला काकू जी आहे ती लगेच तिला गुड मॉर्निंग विश करते. आता तेजस्विनी जी आहे तो तिचा कटाक्ष एकदा त्या त्या मोठ्या काकूवर टाकते. ती मात्र इच्छा नसतानाही बळच तोंडावर उसणं अवसान आणत तिला गुड मॉर्निंग विश करते. तर तितक्यात सखीची एंट्री तिथे होते. सखी तेथे येते. आता सखी आली आहे हे पाहून तेजस्विनीही थोडं नाटक करायला सुरुवात करते व थोडं प्रेमानेच बोलते तिला, सखी बाळा तू आलीस, इकडे ये. आता मात्र सर्वच जण चकित होतात की ही तर सखीची कधी नीट बोलतही नाही आणि आज हिला अचानक काय झालंय की हिला सखीबद्दल एवढं प्रेम आलंय आणि ही सखीशी इतक्या प्रेमाने बोलतीये की सखी बाळा तू इकडे ये वगैरे. सखीही थोडी भांबावलेलीच असते. सखी तिच्या जवळ जाते व बोलते, काय काम आहे सरकार? आता सरकार बोलल्यानंतर तीही थोडीशी भांबावते व बाकीचेही तिच्याकडे आश्चर्यानेच पाहत असतात थोडेसे, कारण इतर वेळेस तर सखी तिला आई आईच बोलत असते. तेव्हा सखी तिला बोलते, माझ्याशी इतकं तुम्ही प्रेमाने का वागताय आज? म्हणजे नाही इथे मीडियावालेसुद्धा नाही आहेत, आज पण तुमचा कसला बिझनेस इव्हेंट वगैरे, कॉर्पोरेट इव्हेंट वगैरे काही आहे का की ज्यामध्ये तुम्हाला मला घेऊन जायचं आहे, मला मिरवायचं आहे वगैरे असं काही आहे का? आता मात्र सर्वच सखीकडे पाहू लागतात की ही इतकं उद्धटपणे कसं काय बोलतीये, हिची इतकी हिंमत कशी काय झाली म्हणून. तर सखी मात्र तिचं मन मोकळं करत असते की काय आहे ना, फक्त माझ्याकडून काही काम वगैरे करवून घ्यायचं असेल तेव्हाच फक्त तुम्ही माझ्याशी इतकं गोड गोड इतकं छान बोलता ना, नाहीतर इतर वेळेस तर तुम्ही माझ्याशी पाहतही नाहीत. म्हणजे काल पण नाही का तुमचा इव्हेंट होता तर लोकांसमोर तुम्ही माझ्याशी कसे वागत आहात. म्हणजे बाहेर मी तुमची एक ट्रॉफी डॉटर आहे की जिला तुम्ही पाहिजे तसं लोकांसमोर दाखवता की आमच्या दोघींमध्ये किती प्रेम आहे वगैरे, आणि घरामध्ये घरामध्ये तर तुम्ही मला एक शोभेची बाहुली बनवून ठेवली आहे जी तुमच्या तालावर नाचेल. सखी खूपच भडकलेली असते व ती तिचा सगळा राग जो आहे मनामध्ये साठलेला तो आता बाहेर काढत आहे. आता हे सगळं बोलून खरं तर तेजस्विनीही मनातून खूप चिडलेली असते, पण तिला तिला मात्र पुढे काही बोलायचं नसतं, कारण तिला सखीकडून साईन करून घ्यायचे असतात. तेवढ्यात ती ती छोटी मुलगी कुल्फी जी आहे तिला ती बोलते की केक, आणि तितक्यात एक जण येऊन तिथे केक ठेवून जातो. तर सगळेच तो केक पाहून जरा चकित होतात, हे काय, हिने केक मागवलाय चक्क आज. तर तेजस्विनी पुढे बोलते, अगं हो, किती बोलशील, हे असं काहीही नाही आहे. आणि अगं तिला बर्थडे विश करते. त्यानंतर सर्वच मात्र आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात की हिला आज काय झालंय आणि ही आज सखीसोबत इतक्या प्रेमानं कसं काय बोलतीये. सर्वच थोडेसे गोंधळलेले असतात. त्यावर तेजस्विनी पुढे सांगते की अगं हो, तुझा एकविसावा बर्थडे होता काल, पण मी तुला विश नाही केलं, केक कट नाही केला. पण हे सगळं का नाही केलं माहीत आहे का? कारण कालचा दिवस खूप अशुभ होता, म्हणजे दुपारपर्यंत राहू काळ होता आणि त्यानंतरचा दिवससुद्धा खूप खराब होता, म्हणून काल मला हे सगळं करावं जमलं नाही म्हणून. आता ही साफ खोटं बोलत असते, मला गुरुजींनीही तसंच सांगितलं होतं, म्हणून मी तुझ्या काळजीसाठी हे असं काहीही केलेलं नाही. आणि जरा तूच आठव बरं कालच्या दिवशी काय झालं म्हणून. तर तेव्हा सखीला आठवतं की कालच्या दिवशी तिचा जो मंदिरामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, ती थोडक्यात बचावली होती तो मंडप पडताना, तो सगळा प्रसंग सखीला आठवतो व तिलाही हेच वाटतं की हो, आईचं बरोबर आहे, माझ्या चांगल्यासाठीच आईने मला काल विश केलं नाही, काल बर्थडे सेलिब्रेट केला नाही म्हणून. आता मात्र ही तेजस्विनी थोडी भावूक होऊन, भावूक होऊन कसली भावूक होण्याचं नाटक होऊन ही सखीसोबत बोलत असते. ती थो डोळ्यात थोडं पाणी आणते व सखीला बोलते की ठीक आहे, तुला नाही केक कट करायचा ना, तुला नाही माझं पटत आहे ना, तर ठीक आहे. तर ती निघणार इतक्यात सखी तिला आवाज देते, आई थांब म्हणून, आई म्हणून. आता मात्र ही तेजस्विनी थांबते व तिला बर्थडे विश करते की हॅपी बर्थडे स सखी. खूप प्रेमाने लाडाने ती सखीला बर्थडे विश करते. तर हे पाहून सर्वच चकित होतात, हिच्यामध्ये हिला नक्की आज काय झालंय, हिच्यामध्ये इतका बदल कसा काय झालाय. सर्वच जण थोडे आश्चर्याने पाहत असतात, पण सखी मात्र खूप खुश होते. सखी सर्वांना कुल्फीला सांगते, कुल्फी आई म्हणायला लावते आई मला, बघ ना. ती तिच्या मोठ्या काकूलाही सांगते की आई म्हणायला लावते आई मला. तर मोठी काकू तिला खुणावते की हो जा, ती स्वतःहून तुला जवळ बोलवतीये तर जा तिच्याकडे. तर परत एकदा तेजस्विनी तिला विश करते व बोलते की ये बाळा. आणि सखी तिच्याकडे जाणार तितक्यात ती फाईल त्या दोघींच्या समोर पकडते, सई सखी समोर ती ती सा फाईल पकडते. आता मात्र सर्व गोंधळात पडलेली असतात की ही कसली फाईल आहे आणि हिचं नक्की काय चाललं आहे इतक्या वेळापासून. तेव्हा तेजस्विनी सांगते की अगं ही तुझ्या इन्शुरन्सची फाईल आहे आणि तुझा इन्शुरन्स जो आहे तो आपल्याला रिन्यू करून घ्यायचा आहे, त्यामुळे तू या पेपर्सवर सह्या कर. तर मग सखी विचारते की हो ठीक आहे चालेल ना, कर करते मी सह्या, कुठे सह्या करायच्या आहेत सांग मला. कारण सखी खूपच खुश झालेली असते. तिला खरंच हेच वाटत असतं की आई खूप प्रेमाने तिचा वाढदिवस वगैरे साजरा करते की काय, पण ॲक्च्युअलमध्ये हे असं काहीही नसतं. ती फक्त आणि फक्त सखीच्या पेपर्सवर साईन करून घेण्यासाठी हे सगळे नाटक करत असते. तर ते पेपर्स पाहताच सर्वजण थोडेसे हैराणच झालेले असतात, म्हणजे की इतर वेळेस तर हिने कधी सखीच्या सह्या नाही घेतल्या, मग हे आजही नक्की सखीच्या सह्या का घेतीये, म्हणजे नक्की हिचं चाललं तरी काय आहे, आज सखीवर इतकं प्रेम आलंय हिला, वर तिच्या सह्या घेते वगैरे. सर्वच जण जरासे गोंधळलेले असतात. तर सखीही त्या पेपर्सवर सह्या करण्यासाठी तयार झालेली असते. तर तेजस्विनी तिला सांगते की या सगळ्या पेपर्सवर तुला सह्या करायच्या आहेत म्हणून. मग सखी तिच्या हातातून ती फाईल घेते व सह्या करण्यासाठी जाते. पण सखी सही करणार तितक्यातच ती उर्मिला काकू जी आहे ती विचारते की सरकार कसले पेपर्स आहेत हे? आता मात्र तेजस्विनी खूप चिडते व एक तिरस्काराचा कटाक्ष ती त्या उर्मिला काकूवर टाकते. तशी ती उर्मिला काकू शांत बसते व सई सखी सह्या क करायला जाते. पण सखी सही सह्या करणार तितक्यातच तिथे सखीचा जो छोटा काका दाखवला आहे ना, जो फर्स्ट एपिसोडमध्ये दाखवला होता, त्याची एंट्री होते. तो आपला नेहमीप्रमाणे कशी नशिबान थट्टा आज मांडली हे गाणं म्हणत म्हणतच तिथे येतो. तर तो आल्यानंतर ही उर्मिला काकू मात्र आता चिडते की अजून सरकार घरातून बाहेर गेलेले नाही आहेत आणि हा इथे कसा काय आला, की ह्याला तर सांगितलं आहे ना की सरकार घरातनं बाहेर पडल्याशिवाय तू रूममधून बाहेर पडायचं नाही, सरकारांसमोर यायचं नाही म्हणून. ती फारच चिडलेली व गोंधळलेली असते. पण तो मात्र त्याचं गाणं म्हणत म्हणतच तिथे येतो व खरं तर तो ते गाणं जे आहे ते त्या तेजस्विनीला उद्देशून म्हणत असतो. कारण पुढे तो बोलतो की कसं म्हणजे मे एका मेनकेच्या नादी लागून कसं एका पुरुषाने स्वतःचं वाटोळं करून घेतलं वगैरे या आशयाचं एक गाणं तो बोलत असतो.
तर इकडे कान्हाला घरी बोलवलेलं असतं जॉब देण्यासाठी, त्यासाठी कान्हा इकडे गेटमधनं आत येतो. तर तितक्यात ते सिक्युरिटीवाले जे दोघंजण असतात ते कान्हाला अडवतात. तर कान्हा फोनवर बोलत बोलतच येत असतो. हो हो मी पैसे घेऊन आलो आहे, ते सत्तर लाख द्यायचे आहेत ना तुम्हाला, हो हो घेऊन आलो आहेच मी. पण हे दोघंजण सिक्युरिटीवाले त्याला हटकतात व विचारतात, कोण आहेस तू, असे रोज खूप जण इथे येतात आणि जातात, नक्की काय काम आहे तुझं, कोणाला भेटायला आलाय वगैरे वगैरे. पण कान्हा मात्र हे साफ नाटक करत असतो. पण या सिक्युरिटीवाल्यांच्या काही हे लक्षात येत नाही. तो सांगतो की यामध्ये सत्तर लाख आहेत म्हणून, आणि पहा बरं तुमचं किती नुकसान होईल, तुमच्यामुळे सरकारांचं सत्तर लाखाचं नुकसान होईल आज, असं त्यांना पटवून देत असतो. तर तो तिथून निघणार तितक्यात ते सिक्युरिटीवाले त्याला अडवतात व विचारतात की नक्की कुणाचे पैसे आहेत, काय काम आहे तुझं नक्की. त्यावर कान्हा मात्र सांगतो की बघा ना, तुमच्यामुळे सरकारांचं सत्तर लाखाचं नुकसान झालं असतं आणि तुमच्या तुम्ही काय, तुमच्या सात पिढ्या काय, दहा पिढ्या काय, सत्तर लाख तरी जमवता आले असते का तुम्हाला, सरकारांनी काय केलं असतं तुमचं. हा तर त्यांना घाबरवून देतो. त्यानंतर त्या सिक्युरिटी वा मधला एक जण बोलतो की थांब ठीक आहे, मी सरांना कॉल करून विचारतो. तर तो इकडे त्या सखीच्या मोठ्या काकांना कॉल करून विचारतो. तर तेही सांगतात की हो हो ठीक आहे, त्या मुलाला आत पाठव म्हणून. आता मात्र कृष्णा खुश होतो आणि तो घरामध्ये जाण्यासाठी निघतो. तर हा काकाही हाच विचार करत असतो, कदाचित वहिनीनेच ते इतके पैसे वगैरे घेऊन बोलावलं असेल कुणाला, मलाही काही माहीत नाही, ठीक आहे येऊ द्या त्या मुलाला म्हणून. तर इकडे आता तेजस्विनी त्या गौतमच्या म्हणजेच त्या सखीच्या छोट्या काकाच्या बोलण्याने खूप चिडलेली असते व ती त्याला प्रत्युत्तर देते की हे असं काहीही बोलायचं नाही हं. तो आता फार चिडलेला असतो व बोलतो की सरकार, कोण सरकार, मी नाही मानत असं सरकार वगैरे, हे असं कोणतं सरकार, हे असं दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवर दुसऱ्यांच्या साम्राज्यावर आयतं मिळवून कोणी असं सरकार वगैरे बनत नसतं. तर ती फार चिडते, ती खूपच अपमान करत असते त्या गौतमचा की असं दारू पिऊन रूममध्ये बसणाऱ्यांनी मला शिकवायचं नाही हं की सरकार म्हणजे काय, प्रॉपर्टी कशी सांभाळायची, बिझनेस कसा वाढवायचा वगैरे. आता मात्र हे दोघे जे भाऊ आहेत, तो सखीचा छोटा काका व मोठा काका, या दोघांमध्येच भांडण सुरू होतं. तर ही उर्मिला काकू जी आहे ती मात्र चिडते व बोलते त्या सखीच्या मोठ्या काकूला की भाऊजींना सांगा शांत राहायला, माझ्या नवऱ्याचा असा अपमान वगैरे करायचा नाही हं. त्यावर तो गौतम जो आहे म्हणजे छोटा काका, तो त्या मोठ्या काकाला बोलतो की काय आहे की दादा गेल्यानंतर हे आमचे जे मोठे बंधू आहेत ना, त्यांना ही प्रॉपर्टी सांभाळायला जमलं नाही, त्यामुळे हा सगळा घोळ झाला आहे म्हणून त्यांचं भांडण तिथे सुरूच असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की वकील साहेब घरी आलेले असतात व ते सांगतात की सखीचं जर एकवीस वर्षांची झाल्यानंतर वर्षभरात जर लग्न झालं तरच ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळेल, नाहीतर ही सगळी काही प्रॉपर्टी जी आहे ती ट्रस्टला जाणार आहे. आता मात्र तेजस्विनी टेन्शनमध्ये येते व बोलते की ठीक आहे ना, लग्नच ना, ठीक आहे, करेल मी तिचं लग्न. पण सखी बोलते की नाही हा आई, मी तिचं लग्न, मला आता लगेच लग्न वगैरे करायचं नाही आहे. तर तेजस्विनी मात्र तिच्यावर खूप चिडते की आई नाही हं, सरकार म्हणायचं मला, सरकार. आणि लग्न तर मी तुझं करणारच आहे, मी अशी प्रॉपर्टी हातातून जाऊन नाही देणार आणि अशा मुलाशी करणार आहे की जो माझ्या तालावर नाचेल म्हणून. तर तितक्यात तिथे कृष्णाची एंट्री होते व तो बोलतो मी आहे ना, मी आहे, मी आहे मॅडम, तुम्ही मला काल बोलावलं होतं ना. तर तिच्या डोक्यात विचार येतो की ह्याचंच तिच्यासोबत लग्न लावून देऊयात म्हणून.